जे कोणी जबाबदार आहेत ह्या सर्व गोष्टीला, हे जे काही घडलंय त्या सर्व गोष्टीला जे जे जबाबदार आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. आणि माझ्या मते ह्या गुन्हे दाखल करण्यात जर नाही झाले तर शंभर टक्के शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही आंदोलन करू.
नमस्कार. आज सावंतवाडीसाठी आणि संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याशी निगडीत अशी अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचं जिल्हा कारागृह जे फार ऐतिहासिक कारागृह आहे, ते कारागृहाची भिंत ही कोसळली आहे. साधारण साडेतीन चार महिन्यापूर्वी हे काम जेव्हा सुरू होतं त्यावेळेस शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सावंतवाडी विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ यांनी एक वक्तव्य केलं होतं. ते वक्तव्य असं होतं की हे बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचं आहे, बोगस आहे आणि हे टिकणार नाही, अशी त्यांनी भविष्यवाणी केलेली होती. आणि दुर्दैवाने दुर्दैवाने यासाठी की यामध्ये कोणाचा तरी जीव जाऊ शकला असता, कोणीतरी तिकडे जर गेलं असेल किंवा एखादा प्राणी पक्षी कोणाची तरी त्या ठिकाणी जीवितहानी झाली असती, पण सुदैवाने फक्त भिंत कोसळली एवढ्यावरच ते थांबलेलं आहे. पण मात्र एक नक्की, रुपेश राऊळ यांची भविष्यवाणी आज खरी ठरली आहे. आपल्यासोबत उबाठा सेना प्रमुख सेना गटाचे विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ आहेत आणि मी थेट त्यांच्याकडे जातोय. रुपेशजी, खरं तर ज्यावेळेस हे काम सुरू होतं त्यावेळेस तुम्ही बोलला होतात की अत्यंत बोगस हे काम आहे आणि आज याची देहा याची डोळा संपूर्ण महाराष्ट्राला प्रचिती झाली की रुपेश राऊळांचं भविष्य जे आहे ते भविष्यवाणी ते कथन केलेलं ते आज खरं ठरलंय. काय सांगाल?
नाही, भविष्यवाणी म्हणता येणार नाही. ह्या ह्याच्यातला कामातला अनुभव आणि ज्या पद्धतीने ह्या कामाचा दर्जा ह्याच्यावर मी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं आणि मी त्यावेळीसुद्धा म्हटलं होतं की हे काम निकृष्ट आहे, निकृष्ट दर्जाचा ठेकेदार करतो आहे, जेईने चुकीच्या पद्धतीने एस्टिमेट केलेली आहेत आणि हे सगळं काम जे आहे ते एक प्रकारे ठेकेदाराचं घर भरण्यासाठी, संबंधित जे कोणी आहेत त्यांचं सर्वांचं खिशे भरण्यासाठी हे काम होतंय आणि ते आज सिद्ध झालंय. म्हणजे एक गोष्ट ह्यामध्ये खरी आहे की दुर्दैवाची गोष्ट मला खूप वाईट वाटतं की हे ऐतिहासिक कारागृह, संस्थानकालीन किंवा ऐतिहासिक असं म्हणता येईल, कारण त्या कारागृहाची सुंदरता जर न्याहाळली तर एक ऐतिहासिक पर्यटन स्थळ होऊ शकलं असतं.
संस्थानकालीन बरोबर.
मग हे पर्यटन स्थळ होऊ शकणारं आज आपण काय केलंय, त्याला उद्ध्वस्त केलंय. मग हे कोणामुळे उद्ध्वस्त झालं तर ह्या बेजबाबदार अधिकाऱ्यांमुळे झालंय, बेजबाबदार लोकप्रतिनिधीमुळे झालंय आणि ठेकेदार हे खायलाच बसलेले आहेत.
ठेकेदारांनी मी त्यावेळी फोटो व्हायरल केले होते की वाळू त्यांनी जे वापरले चिर चिरे आहेत ते निकृष्ट, म्हणजे एकतर एस्टिमेट चुकीचं, कामाची पद्धत तुमची चुकीची आहे, परंतु त्या पलीकडे ज्या तुम्ही ज्या मटेरियल वापरतोय, जे वस्तू वापरतोय त्या निकृष्ट दर्जाच्या आहेत. आणि ह्या कुठे वापरतोय आपण तर कारागृहात. मला एवढं वाईट वाटतंय की ते ऐतिहासिक कारागृह आहे, त्याची पर्यटन स्थळ होऊ शकतं हेही मान्य आहे, पण त्या ठिकाणी कैदी राहतात, त्या कैदीं कैदींचं जे जीवन आहे ते वेशीला टांगलं यांनी.
बरोबर. सुरक्षा. बरोबर.
म्हणजे एवढी तरी कुठेतरी लाज शरम वाटली पाहिजे ह्या अधिकाऱ्यांना, जे कोणी आहे जबाबदार त्यांना वाटली पाहिजे ना की अरे आपण कोणाचा जीव धोक्यात घालतो.
लाज.
जे म्हणजे आज कैदी आहे, ज्या जेलचे कैदी आहेत त्या कैद्यांचं आपण जेल म्हणजे अक्षरशः एन्काउंटर करायची यांनी सुपारी घेतली की काय कैद्यांची.
नक्कीच.
म्हणजे एक बेजबाबदारपणा ह्यामध्ये दिसतो. आणि एक गोष्ट ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये माझं तर मागणी त्यावेळी होती चौकशी करा आणि कारवाई करा, परंतु आता चौकशी करा नाही, ह्या हे जे काही जबाबदार आहेत जबाबदार आहेत जे कोणी जबाबदार आहेत ह्या सर्व गोष्टीला, हे जे काही घडलंय त्या सर्व गोष्टीला जे जे जबाबदार आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत.
गुन्हे दाखल करा.
आणि माझ्या मते ह्या गुन्हे दाखल करण्यात जर नाही झाले तर शंभर टक्के शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही आंदोलन छेडणार.
आंदोलनाची जी दिशा असणार आहे, कारण खऱ्या अर्थाने त्यावेळेसच तुम्ही बोलले होते की याचं सगळं जे प्रॉपर जे एस्टिमेट आहे हे चुकीचं आहे आणि हे कुठेतरी तपासलं पाहिजे, पण त्याचं ऑडिट त्यावेळेस खऱ्या अर्थाने झालं पाहिजे होतं.
स्ट्रक्चरल ऑडिट झालं पाहिजे, झालं नसणार, स्ट्रक्चरल ऑडिट झालं नसणार.
हां,
दुसरी गोष्ट म्हणजे एक आहे, त्यामध्ये चुकीचं काय होतं तर सर्वप्रथम अगोदर आमच्या इकडे कधीच काळा दगड असतो, म्हणजे जो पायाला वापरला जातो, आणि ह्या काळ्या दगडावरती कधीच बांधकाम टिकत नाही. आणि ते चिऱ्यांचं बांधकाम, चिऱ्यांचं किंवा सिमेंटचं, म्हणजे हे आमच्याकडचे जे कोणालाही ह्या जेईनी ह्या जेईना मूर्खपणा आहे, ह्यांनी जर कुठच्याही आमच्या इकडचा जर कारागीर घेतला असता आणि त्याला विचारलं ह्याच्यावरती बांधकाम टिकेल का, तर तो नाहीच म्हणून सांगितलं असता. परंतु ह्यांनी महापराक्रम करायचं विडा उचलला आणि त्याच्यामुळे ह्यांनी हे केलं कृत्य आणि त्यांना आज भोगायची वेळ आलेली आहे. म्हणजे तुम्ही पाया कुठचंही बांधकाम करताना पाया हा मजबूत असावा लागतो, आपण बोलतो, परंतु हा पाया मजबूत नव्हता, त्याच्यावरती का, काम हे कोसळणार आहे आणि कोसळण्यासाठीच ह्यांनी केलं असं स्पष्ट म्हणावं लागेल.
नक्कीच. यदा कदाचित जर गुन्हे दाखल नाही झाले तर तुम्ही तीव्र आंदोलन छेडणार आहात काय?
एक गोष्ट आहे, आंदोलन तर आम्ही करणारच आहोत. ह्या सोमवार मंगळवारी आमचं आंदोलन असेल, फार फार तर मंगळवारी असं म्हणता येईल की मंगळवारी आंदोलन असेल. आता आम्ही सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांशी बोलणार आहे आणि आमचे सर्व कार्यकर्त्यांशी बोलून आंदोलनाची दिशा ही मंगळवारी जवळपास आमची निश्चित होईल. की या संदर्भात एक गोष्ट आहे की या संदर्भात सर्वप्रथम सार्वजनिक बांधकाम विभागाला जाब विचारला जाईल आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला जाब विचारल्यानंतर संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याची पुढची आमची मागणी राहील.
नक्कीच.
आणि जोपर्यंत बांधकाम किंवा संबंधित अधिकाऱ्यांवरती असेल, संबंधित ठेकेदारावरती गुन्हा नोंद होत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालू राहील.
नक्कीच आगामी काळामध्ये नेमकं हे प्रकरण किती महागात पडणार त्या कॉन्ट्रॅक्टरला आणि पी डब्ल्यू डीला किंवा ज्यांनी ज्यांनी ते बांधकामासाठी प्रयत्न केलेत, ते मग अधिकारी असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील, जबाबदार व्यक्ती असतील, या सर्वांवर गुन्हे दाखल करा असं विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ हे म्हणतायत. आपण नक्कीच या बातमीचा पाठलाग करणार करणारच आहोत. तुर्तास मी इथेच थांबतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नलिस्ट साबाजी परबसह सत्यार्थसाठी सावंतवाडी.